मित्रांनो, दिवे आगार दिवस दुसरामध्ये आपल्याला जे आत्ता बघायचं बानकोट किल्ला, जो मला वाटते मंडणगडच्या हद्दीवर येतो, मंडणगडकडे येतो, त्या मा बानकोट किल्ल्याला आपल्याला भेट द्यायची. अतिशय महत्त्वाचा सागरी किनाऱ्याला लागूनच असलेला हा बानकोट किल्ला आपल्याला अनुभवायचा आहे, कसा आहे तो बघायचा आहे. तर भेटूया आपण पुढे थोड्याच वेळात. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता चाललोय बानकोट किल्ल्यावर.
रूपवंती राधाई माझी सौंदर्याची राणी, माणिक मोती अंगावरती उधळण केली त्यानी. वाजती चुम चुम तालावरी, राधे तुझ्या पायात पैंजण वाजती चुम चुम तालावरी, राधे तुझ्या पायात पैंजण वाजती.
वरनं जावं लागतंय इथनं बानकोट किल्ल्यासाठी. हे खाडी आहे बघा, तुम्हाला फोर व्हीलर वगैरे या गाडीत बसून घालवायला लागेल आणि जावं लागेल. तिकीट काढावे लागते इथं, त्या जेटीतून जावं लागतंय.
हे काय हे काय अनुभव अनुभवताय बघा पोरांनो, आयुष्य परत नाही. नाही मला नाही, मला जायचं नाही.
तिकीट काढा. मित्रांनो, आपण हे बोटीतून जाणार आहे आणि आपली ही बस पण जाणार आहे.
काढले का आपल्याला काय
आपल्या बसमध्ये वीस माणसं आहेत, तर वीस माणसं आणि गाडी असे मिळून आपले त्यांनी घेतलेले आहेत सहाशे वीस रुपये.
सहाशे वीस घेतले.
हा, सहाशे वीस रुपये घेतलेले आहेत. तर या जेटमधून जाऊन त्या किनाऱ्याला पोचायचं आहे आपल्याला आणि तिकडून किल्ल्यावर जायचं आहे. लक्षात घ्या, ही खाडी आहे बघा.
काहीतरी नवीन असं करत असताना आम्ही पहिल्यांदा आयुष्यात मला वाटलं लाकडाचा
हां, नाही मी गेलो इकडं, या अशा जेटमधून गेलो, इथनंच गेलो मी इथे पण.
हे बघ काय म्हणतात, मला वाटलं लाकडाचं आहे.
हरिहरेश्वरला जाताना पण इथनंच जावं लागतं. जर दापोलीकडून आलो ना तर इथनंच जावं लागतं, खेड दापोलीकडून आणलं तर असं आहे.
बरोबर बस जायचं ना कुठं बस
हा, वरतीच जायचं आपण, टायराच्या इथं चला. गाड बघ सारखे बघ कसला वळवतोय. हा समुद्र पार करण्यासाठी ही जेटी बस म्हणता येईल याला आपल्याला. अशी ही जेटी बस मधून आपण प्रवास करतोय.
ते काका कुठं चालतच कुठं मग आता हे परत उलट फिरवणार, हे तिकडे सरळ करणार, हे फिरवणार
काय उलटा टर्न मारून तिकडे जाणार होते तिथे कोपऱ्यात.
तिथं. हे बघ,
कुठं तिथं थोडी.
अरे हे काय पलीकडे समोर बघ ना.
हा हा तिथं बरोबर, तिथं जाणार.
संख्या संख्या फुल मारा सर, फुल मारा सर. आता हे समोर करणार तिकडं.
हा, हे समोर गाडी वळते मित्रांनो, गाडी वळत आहे, वळते गाडी.
चौथा चौथा
मंडणगड, मंडणगड, दापोली मंडणगड. हे मंडणगड आहे पण दा- दापोली मंडणगड.
असं बोलत असं.
काय
हे आता जेवूया, आता आता जेवूया कुठेतरी.
व्हेज तिकीट चेक करायला दिन्या दिन्या कुठे? दिन्याला विचार, दिन्याला विचारू कसं वाटतं, कसं वाटतंय आपल्याला, तुम्हाला कसं वाटतंय या बोटिंग मध्ये बसून? इथं बघा ड्रायव्हरचा हे स्टेअरिंग आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त मस्त.
मस्त मस्त. काय काय सांगा.
एक वेगळा अनुभव अनुभवायला भेटतो.
एक वेगळा अनुभव आहे. त्या पाण्यामधून गाड्या जात आहेत बघा, आणि आम्ही सगळेजण एवढा लोड घेऊन चाललेलो आहे
ते पाण्यामधून आहे, ते पण एवढा लोड घेऊन. ची गाडी हे आहे
बघा. आणि आमची गाडी हे आमच्या ट्रॅव्हल्सला या ट्रॅव्हल्सने घेऊन चाललेलो आहे.
ते टेम्पो.
<laughs> सर काय पाहिजे, काय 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 वाटतंय काय तुम्हाला अशा ठिकाणी बसून?
काय असं वाटतंय उडी मारून परत यावं.
फिलिंग माझे फुल एकदम भारी असं वाटतंय की अं, म्हणजे नाही का एकदम अं, निसर्गामध्ये स्वर्गामध्ये आला का वाटायला लागलं मला.
कुठंतरी वेगळीकडे चाललो. सुंदर. तर इथं आपल्या इथं अजून पोरं आहेत, त्यांना विचारू तुम्हाला कसं वाटतंय इथे येऊन?
एकदम मस्त छान असं वाटतंय. वातावरण कुठेच भेटणार नाही आणि kokan म्हणजे कोकणच आहे बस. आवर्जून भेट द्या एकदा तुम्ही. एवढं सुंदर फिलिंग भारी वाटेल की
तर आम्ही बानकोट किल्ल्याला जात असताना आम्हाला हा अनुभव आलेला आहे.
हा असं दृश्य आणि खूप
ते दिव्यागार मधून बानकोट किल्ल्यावर जाण्यासाठी तुम्हाला या बोटीतूनच जावंच लागेल. समुद्र किनाऱ्यावरती असलेली घरं तुम्हाला दाखवतो. महेश शेठ, काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय या ठिकाणी इथे येऊन?
Better feeling this you miracle and miracle views.
तर या बाजूला आलेलो आहे मित्रांनो, बघा या साईडला आलेलो आहे. परत तिथे यायला लागेल ना आपल्याला. बानकोट किल्ल्यामध्ये चाललोय मित्रांनो. खाली बघा घर आहेत. हा प्रदेश जो भाग येतो तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतो आणि मंडणगड तालुका पडतो याला. आंब्याला मोहर आलेला आहे मित्रांनो, आंब्याला मोहर आला इकडं सगळीकडं. साप पता चल रहा है व्हिडिओ मध्ये, शिव्या देणार आहे
अरे ते आंब्याची लागवड बघ कसली असेल.
मित्रांनो. आता आपण किल्ले बानकोट यावर आलेलो आहे. आपण गाडी इथं लावलेली आहे आणि आता चाललोय बानकोट किल्ल्यावर. चला रे, ए रांगाने उभं राहा.
पलीकडेच आफ्रिका आहे.
कुठे इकडं पलीकडं माणसाच्या हातात काठी.
खूप सुंदर निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा किल्ला बघा, हा एकदम पठारीवर उभा. चला ए, चला रे चला, राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर. वा चला रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शाळेतल्या शैलीला सहलीला कसं जातात तसं जा. रणजित सर, रणजित सर लक्ष ठेवा पोरांवर. संकेत सर, ए संकेत सर नाही, ओ रणजित सर, आपले हे राहिले क्लर्क, हे क्लर्क राहिले आपले शिपाई काका. तर मित्रांनो मेन दरवाजाजवळ आपण आलेलो आहे, बानकोट किल्ला.
हाय, आम्ही आलोय आता बानकोट बानकोट किल्ल्याजवळ,
हा पाहू शकता तुम्ही, याचा मेन दरवाजा इथे पलीकडं हा अरबी समुद्र
बानकोट किल्ल्यावर आलोय.
हे नाही, खाडी आहे ती.
नाही म्हणजे समुद्र लगतच खाडी आहे ना, म्हणून अरबी समुद्राला हा लागूनच हा. आणि इथूनच पुढे पलीकडे महाडची जी नदी आहे आपली सावित्री नदी, तिचं उगमस्थान होतो, तिथनं जी ती चालू होते. हा किल्ला हिम्मतगड म्हणून पण ओळखला जातो. ह्या किल्ल्यावरती पोर्तुगीजांनी राज्य केलेलं आहे, मराठ्यांनी राज्य केलेलं आहे. मराठ्यांमधील कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला पोर्तुगीज पोर्तुगीजांकडून हा किल्ला जिंकून घेतलेला आहे. बघूया आपण कसा किल्ला आहे.
दोन मिनिटं थांबा, फोटो काढतो जरा, थांबा जरा.
फोटो काढतो आपण, थांबा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर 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 हर. मित्रांनो आपण आता किल्ल्यामध्ये प्रवेश करत आहे. हे बघा, इथं पहिलंच देवळ्या तिथं सैनिकांसाठी उभारण्यात आलेल्या आहे या देवळ्या प्राचीन. या किल्ल्यावरती जाऊन बघूया आपण. गडाच्या तटबंदीवर चाललोय. किल्ला छोटाच आहे पण याचं महत्त्व खूप आहे, कारण जे समुद्रा लगत जे किल्ले होते महाराजांच्या काळामध्ये त्याचे देवाणघेवाण करण्यासाठी या किल्ल्यांचा वापर व्हायचा, समुद्रमार्गे देवाणघेवाण करण्यासाठी. आणि पहिलीच तोफ आपण बघतोय इथं, मोठी तोफ आहे, मोठी तोफ आहे सतराशे सत्त्याण्णव मधले, म्हणजे इंग्रजांच्या काळातले हे जो चिन्ह आहे हे बहुतेक भरपूर ठिकाणी
हे बघ, साल नाही, तेवीस दोन
असे बघायला मिळतात. हे इंग्रजांचे ह्याच्यातले
इसवी सन सतराशे सत्त्याण्णव मधले.
तेवीस दोन.
हम्म सतराशे सतरा. हा किल्ला खरं तर पोर्तुगीजांचा होता पहिला, पण त्यांनी मराठ्यांनी हा कान्होजी आंग्रेंनी हा किल्ला जिंकून घेतला होता.
सतराशे मध्ये हा किल्ला कान्होजी आंग्रे यांनी जिंकून घेतला आणि मराठ्यांच्या हद्दीत आला तो किल्ला. याचं किल्ल्याचं खरं नाव आहे हिम्मतगड. हा हिम्मतगड असा किल्ला जो दिसायला छोटा आहे पण त्याची कहाणी मोठी आहे. हो, शिपमधून बोटमधून अरबी समुद्रालगतच हा किल्ला आहे.
मध्ये लाटा उसळायचं काय, मासे आहेत काय मोठे?
कुठे आहेत?
मासा बहुतेक.
हा असतील पण. हा
हा, माल देऊन टाक, तिघांना एकत्र ठेवूया एका बॉक्स मध्ये.
मेन किल्ल्याची साईड ही आहे. इथं काहीतरी इमारत असेल पहिली. अरे हे जे आहे ना, हे हे जा हे कातळ नाही आहे, लक्षात घे. हे कातळ हा म्हणजे जो जांभा दगड आहे ना, जांभा, तो जांभा दगडामधला हे बघ लाल लाल दिसतोय. हा आपला कातळ दगड नाहीये, हा जांभा दगड आहे वरचा बुरुमा सारखा असं आहे. अरे दिसतंय ना कातळ आणि ह्याच्यात फरक आहे ना रे. हा बघ ना.
इथले आंबे खाऊ शकतो आपण.
आणि तू दापोली साईडला आला ना, मंडणगड, दापोली, खेड या साईडला तुला असं जास्त करून जांभ्याचे खाणी दिसतील. हा हा कुठं?
ते नाही की तुला तिकडचा भाग दिसला तो काय हा काय?
हा तो मग तिथंच जायचं होतं मला.
आता आम्ही जाऊन आलो.
कुठनं गेलेलो?
तिथं आम्ही जाऊन आलो.
अबे इथनं खाली, इथनं नाही दिसलो आम्हाला. हा खालचा पट्टा कुठे आहे?
ते आम्ही जाऊन आलो. हा, तिथे तिथं दरवाजा आहे का?
चला मग.
आम्ही तिथे जाऊन आलो.
कुठं खाली? किल्ला सुंदर आहे,
अरे हा वेगळा आहे का इकडं?
तो तो आता होताच आमच्याकडं.
असंच दिसतंय तिथलं पण असंच दिसतंय.
होय.
कुठं कुठून कुठं हे वेगळा इकडं.
हे आता
मस्त किल्ला आहे रे.
ते इंग्रज चढला असता लगेच.
मित्रांनो गड छोटा आहे त्यामुळं आपला हा गड एक्सप्लोर झालेला आहे थोडक्यात. इथं मंदिर आहे, आपण तिथं थोडं पाया पडू.
आपल्याला सनसेट बघायचा खूप वेळ नाही आपल्याला.
हा भरपूर वेळ आहे आपल्याकडं. तर मित्रांनो किल्ला हा बघितलेला आहे आपण आणि इथे एक मंदिर आहे. हा एक रोड आहे, बघू शकता तुम्ही इकडं पलीकडे जाण्यासाठी. बघा इकडं या साईडला उतरायला आहे आणि ही विहीर आहे बघा. हे पाणी साठवण्यासाठी आता हे कसं आहे स्वच्छ नाही केलेलं आहे. आणि ह्या साईडून इथून थोडीशी वाट येते अशी खाली, ती वाट ह्या विहिरीजवळ जाते. इथून पाहू शकता तुम्ही. आणि तिथं थोडासा गाभारा आहे, जो तिथं मला दिसतंय का नाही बघा, तिथून पण बाहेर जाण्यासाठी रस्ता आहे. आणि हे भुयारी मार्ग पण आहे इथं खाली, तर बघू शकतो आपण. खाली चाललोय मी, तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे भुयारी मार्ग आहे. इथून गुप्त दरवाजा आहे हा, बॅक साईडला जो बाहेर येतो. हे बघा, हा बॅक साईडचा दरवाजा आणि तो तिकडं पुढं गेलाय वाटा, त्या साईडनं मेन दरवाजा आहे. आणि ही गडाच्या मागील बाजूची जागा आहे. या साईडने पुढपर्यंत जातो तो. तर आपण पुन्हा त्या वाटेने जाणार, आपल्याला देवाच्या पाया पडायच्यात. ते मंदिर आहे तिथं. बघा तुम्हाला दाखवतो, असं आहे. इथं एक रूम आहे, हे बघा, ही एक रूम आहे, तुम्हाला बघायला मिळते. इथे स्वच्छ आहे, म्हणजे सैनिक वगैरे इथं राहत असतील किंवा धान्य क्वार्टर असेल. सुंदर अशी. आणि ती जागा आहे जी आता आपण तिकडून जाऊन, चला या बाजूने जाऊ. हे बघा इकडं खाली आयला जुनी वाट, आपण चाललोय जुन्या वाटाने. पूर्वीच्या काळात कधी काळी जात असतील इथून या वाटेने सैनिक आपले. हे बघा, पुन्हा आपण या किल्ल्याच्या मध्यभागावर आलो. या साईडला बघा. आणि इकडं आल्यानंतर ना हा बाले किल्ला समजा, मध्ये मध्ये झाडं खूप उंच मोठी झालेली आहेत. तो मेन दरवाजा आहे. चप्पल काढू आपण. ओम नमः शिवाय नमः. आणि हे मंदिर आहे. आता मंदिराचं काय अवशेष म्हणजे खडकाचे पण औषध राह अवशेष राहिलेले नाही आहेत. तुम्ही बघू शकता इकडे. आणि ह्या पायऱ्यात ज्या मेन बाल्या किल् बाले किल्ल्यावर जातात. हे बघा, हा राजवाडा असेल पहिला. हे बघा, हे चौतरे जे आहेत हे दोन भाग, हे राजवाडा असेल. अशा प्रकारचा हा किल्ला आहे. छोटा आहे पण अगदी मस्त आहे. आणि याच्या भिंती वगैरे सगळ्या सुसज्ज अजून तरी आहेत, काय पडझड झालेली नाही आहे. मित्रांनो, तुम्ही तुम्ही जर कोकणामध्ये आलात तर खेड दापोली, मंडणगड, रत्नागिरीमधील हे तालुके, त्यामध्ये मंडणगडच्या सीमेवर हा किल्ला तुम्हाला बघायला मिळतो. पलीकडच्या बाजूने जर त्या आपण जी जेटीतून आलो त्या जेटीच्या पलीकडच्या साईडला गेलो तर तो रायगड भाग आहे. इथं बघू शकता तुम्ही, हे असे बारके बारके वाटा सुद्धा आहेत आणि एवढ्या बारक्या ह्याच्यातून पुढे गेल्यानंतर ना अशा रूमा तुम्हाला बघायला मिळतात. म्हणजे लपून बसण्यासाठी असेल किंवा अजून काय असेल, हत्यारे वगैरे ठेवण्याची जागा असतील. आणि पूर्ण किल्ला हा बघा दगड जांभा मिक्स करून आहे. दरवाजा नवीन बसवण्यात आलेला आहे, चांगला चांगला ठेवलेला आहे, सुसज्ज किल्ला असा हा ठेवलेला आहे. नक्की तुम्ही भेट द्यायला या. तुम्हाला मी आता एवढं सगळं दाखवलंय, मला एवढंच माहिती आहे या किल्ल्याबद्दल. तुम्हाला अधिक माहिती असेल तर नक्की कळवा. मित्रांनो, बानकोट किल्ला फिरून झालेला आहे आणि आपण आता जी व्हेज बिर्याणी बनवली होती ती या निसर्गाच्या या झाडाच्या खाली बसून दगडावर अगदी आरामात आपण खातोय.
हा आता पाहिजे होती कोल्ड
कशी झाले बिर्याणी, कशी झाली व्हेज?
एक नंबर
एक नंबर. ते जाऊ दे, शिव्या कॉमन झालेत रे आता. कशी वाटते तुम्हाला विशाल शेठ?
एक नंबर.
The Vishal Jadhav आपल्याबरोबर आलेले आहेत. राजेश, राजेश कशी वाटते व्हेज बिर्याणी? इथं आपण बसलो या झाडाखाली.
काल बाबांनी लावली नव्हती पहिलं.
तर आता आता व्हेज बिर्याणी खाऊ आपण आणि पुढच्या मार्गावर जाऊ. तर मित्रांनो, आपला बानकोट हिम्मतगड किल्ला बघून झालेला आहे आणि आपण आता परत चाललेलो आहे, ते म्हणजे श्रीवर्धन बीचला चाललेलो आहे. श्रीवर्धन बीच नंतर ना आपण जाणार आहे घरी. तर चला, जय शिवराय. तसेच दिवेआगारच्या या दुसऱ्या दिवसामध्ये आपण बानकोट किल्ला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. बऱ्यापैकी आपल्याला म्हणजे एवढी माहिती नाही आहे या किल्ल्याबद्दल, पण मला जेवढी काही माहिती बाहेरनं कळाली होती तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणाला जास्त माहिती असेल या किल्ल्या बाबतीत तर मला नक्की मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय श्रीराम. तर भेटू पुढे. मित्रांनो, पुन्हा एकदा आम्ही जेटीमध्ये बसण्यासाठी आलेलो आहे. इथं तिकीट काढलेले आहे. प्रत्येक माणसासाठी इथून जाण्यासाठी प्रत्येकी वीस रुपये खर्च लागतो आणि गाडी असेल तर त्या गाडीच्या प्रमाणे पैसे लागतात आणि ट्रॅव्हल्स असेल तर ते जे ड्रायव्हर धरून सहाशे वीस एकवीस सीटरला घेतात. पूर्ण गाडी भरलेली असेल तर एकवीस सीटरची. आता येते जेट येते आहे, बघू शकता इथे जेट आलेली आहे. जेट आलेले आहे मित्रांनो. हे बघा, गाड्या सर्व ओपन होतात.
वरती.
मी दाखवले
<laughs>
चलते.
छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्रीवर्धन नगर परिषद. थोड्या वेळातच आपण श्रीवर्धन या बीचला पोहोचत आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय श्रीवर्धन येथे बीच मध्ये. हे बघा,
आमचं काय प्लॅनिंग नव्हतं म्हण.
नाही प्लॅनिंग आपला होता पण इकडे जायचं नव्हता. आमचा प्लॅनिंग आता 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 ठरला की श्रीवर्धनला पण जाऊया. इथं जवळजवळ श्रीवर्धन आणि हरिहरेश्वर पण इथनं चौदा किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्ही या बीचला येऊ शकता आणि हा सुंदर बीच आहे. आणि इथं गव्हर्नमेंटने काम सुद्धा केलेलं आहे.
राडच्या दोन खाल्ले, एकशे
तुम्हाला दाखवतो मी पुढे गेल्यावर.
नाही म्हणजे हाय लावड.
म्हणजे जरा सुशोभीकरण या बीचसाठी केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो.
अर्धा एक आता खाल्लं श्री.
श्रीवर्धन बीच. मित्रांनो, अतिशय सुंदर नजारा बघा. हा खूप स्वच्छ बीच आहे, म्हणजे तुम्हाला इथं काही कचरा वगैरे काहीच दिसणार नाही. बघा, एकदम एकदम शांत. आणि इकडं बघा या साईडला, हा हे एक लोखंडी बांधकाम केलेलं एक असं दृश्य इथं उभारण्यात आलेलं आहे.
चिंडू नाही ते.
आणि गव्हर्नमेंटने इथं चांगली सोयीस्कर करून ठेवलेलं आहे. हे बघा, हे अशा दगडं टाकून हे तुम्हाला फोटोशूट करण्यासाठी किंवा अजून सुशोभीकरणाचं काम केलेलं आहे. बघा, खूप सुंदर असा हे सुशोभीकरणाचं काम यांनी गव्हर्नमेंटने केलेलं आहे. असं प्रत्येक बीचला व्हायला पाहिजे, जेणेकरून अजून पर्यटन वाढेल. बघा, मस्त आहे बीच पण मस्त आहे,
शांत बीच आहे,
खूप शांत आहे.
जास्त दरवळ नाही, गर्दीचं प्रमाण कमी आहे.
हम्म
विशेष म्हणजे
नाही वाढेल ना पाचच्या नंतर ना सनसेट बघायला जास्त करून हा बीच आहे ना, सनसेट बघण्यासाठी खूप माणसं इथं श्रीवर्धनला येतात.
स्वच्छ,
कारण हा जो बीच आहे तो त्याची जी लेंथ आहे ना ही कमी आहे, डायरेक्ट सूर्य जवळ असा दिसतो आपल्याला. तसं दिव्याघरचं ना, दिवेआगर खूप लांब पर्यंत पसरलेला समुद्राचा किनारा आहे.
विशेष म्हणजे हा स्वच्छ आहे बीच हा.
हा, आणि हा एक प्लास्टिकचा कागद सुद्धा या ठिकाणी दिसणार नाही तुम्हाला.
बघा असे कचऱ्याचे डबे वगैरे ठेवलेले आहेत. हे बघा, हे इकडं खाली जाण्यासाठी सुंदर नजारा आहे इथे. फोटोशूट करण्यासाठी पण मस्त आहे, तुम्ही येऊ शकता जरूर. सनसेट खूप छान प्रकारे इथं दिसतो. त्या पलीकडच्या साईडला तो जो आहे तो टोक, त्याच्या पलीकडे हरिहरेश्वर आहे. तर मित्रांनो, आपण श्रीवर्धन या बीचवरून आलेलो आहे फिरून. हा गोळा खायला थांबलेलो आहे, श्री स्वामी समर्थ आईस गोळा. बघा, आईस रे मम्मी, आईस. <laughs> हे बघा, ऑल राउंडर गोळा आहे, एकदम सात कलरचे सात कलर मिक्स केलेला आहे भाऊ.
हा बस झाला, तो इकडे दे.
एकात फक्त माझ्या ह्याच्यात काळा खट्टा ऍड कर ना.
मी पहिला वाला दे इकडे.
हा, ह्याच्यात काळा खट्टा, काळा खट्टावाला कुठला आहे?
हा बोल.
हा ना, ह्याच्यात ऍड कर. हा बघा, हे दादा इथं आहेत, यांच्याकडे तुम्ही गोळा खायला येऊ शकता. स्वस्त दरात गोळा आहे. दुकानाचं नाव दाखव की श्री स्वामी समर्थ आईस गोळा सांगितलं श्रीवर्धनच्या इथे.
अजून कोणा?
ए घे, ए घे.
एवढंच आहे.
सप्तरंगी गोळा. वा वा वा, मस्त लागतो रे, एकदम फ्रेश माल आहे,
मस्त आहे, खूप छान.
मस्त आहे. तर तुम्ही कधी श्रीवर्धन बीचला आलात, हे बघा समोर बीच, हा गोळा खा, फक्त तीस रुपयाला आहे. चला तर आता आपण घरी जाऊया. धन्यवाद. खूप छान प्रकारे आपले ही सहल ट्रिप जी आपण योजली होती ती पूर्ण झालेली आहे आणि आता आपण घरी चाललेलो आहे. सर्व एक दोन दिवसाचा हा बेत होता आणि अतिशय सुंदररित्या आपण तो पार पाडलेला आहे. आणि आता सगळेजण जेवण रात्री घरी जाणार आहे आपण. तर असंच आपल्या व्हिडिओला एक सपोर्ट करा आणि like करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.